सोलापूर जिल्हा अध्यक्ष शौकत मुस्तफ पटांनी आज पत्रकार परिषद घेण्यात आली काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका नगर, नगर परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक एम आय एम पक्षाच्या वतीनं लढवण्यात येणार आहेत ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल था, तर त्याला अधिकार देण्यात आलेला आहे परंतु सगळ्याची वेळी मी तयारी केलेली आहे सोलापूर जिल्ह्यातील देवडे पण पंचायत समिती नगरपालिका नगर परिषद नगर, नगर महानगरपा जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी तीस ते पस्तीस सीट लढवू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा मध्ये या पद्धती महानगरपालिकेमध्ये सीट डाळते आमचे तसे जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये सात आठ सीट येतील अशी आम्हाला आशा आहे जिल्हाध्यक्ष सो दक्षिण सोलापूर सांगोला बार्शी आणि ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे ज्याला जा जे काही इच्छुक का असेल ज्यांना तिकीट कुठल्या पक्ष मिळालं नसेल तर एम एम पक्षात तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो तालुक्याच्या चार तालुक्याचे अध्यक्ष निवड केलेली आहे आम्ही बाकीचा आम्ही अजून एक दोन दिवसात जाहीर करतो महाविकास जी बैठक होणार आहे तुम्हाला काय निमंत्रण आहे काय काय निमंत्रण आहे आम्हाला पण पक्षाच्या अध्यक्षाला इम्प्या जरी साहेबांना विचारून आम्ही ते निर्णय घेईल की ते मीटिंग जायचं की नाही म्हणून